नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारशेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर महापरिनिर्वाण दिन याविषयी अतिशय सुंदर भाषण घेऊन आली आहे. आदरणीय उपस्थित मान्यवर, शिक्षकगण, विद्यार्थी मित्रांनो आणि बाबासाहेबांचे अनुयायी, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त एकत्र जमलो आहोत. 6 डिसेंबर 1956 हा दिवस भारतीय समाजासाठी एक शोकमय दिवस आहे, कारण आपण याच दिवशी एक महान विचारवंत, संविधान निर्माता आणि समाजसुधारक गमावला आहे. डॉक्टर आंबेडकर यांनी बंधुता, समता आणि न्याय या मूल्यांवर आधारलेला एक नवीन समाज निर्माण करण्यासाठी आपले जीवन वाहिले आहे. डॉक्टर आंबेडकरांनी अस्पृश्यता, अन्याय, सामाजिक विषमता या विरोधात कठोर संघर्ष केला. त्यांच्या संविधान निर्मितीमुळे भारताचा लोकशाही मार्ग अधिक सुदृढ झाला. आपल्या सर्वांना त्यांच्या विचारांवर चालून समाजात परिवर्तन घडवण्याची जबाबदारी आहे. बाबासाहेबांचे विचार आणि योगदान यांची जाणीव ठेवून आपण त्यांच्या कार्याचा आदर करूया. त्यांचे जीवन आणि विचार हे आपल्याला सदैव प्रेरणा देत राहतील. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.